जी व्यक्ती आपल्याला Ignore करते त्या व्यक्तीला Ignore करणे खूप अवघड जाते. खास करून तेव्हा जेव्हा ती व्यक्ती आपल्या खूप जवळची असते, आपल्याला प्रिय असते. पण जेव्हा हीच व्यक्ती आपल्यापासून अंतर राखून असेल, आपल्याला रिस्पेक्ट देत नसेल, तर मग अशा वेळी आपण सुद्धा त्यांच्यापासून अंतर ठेवलेले बरे. जेव्हा अशा प्रकारे तुम्हाला कोण Ignore करत असेल तेव्हा काय केले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तुम्हाला Ignore करणाऱ्या व्यक्तीला Ignore करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर, स्वतःच्या ध्येयावर, स्वतःच्या प्रगतीवर पूर्ण लक्ष केंद्रित करणे. तुमचे छंद, तुमच्या आवडत्या गोष्टीसाठी आवर्जून वेळ काढा. असे केल्याने तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा सेल्फ रिस्पेक्ट वाढेल, ज्यामुळे तुम्हाला Ignore करणाऱ्या व्यक्तीचा विचार करायला वेळ मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, समोरची व्यक्ती आपल्याबरोबर कशी वागते याचा तुमच्या स्वभावाशी काही संबंध नाही. समोरच्याचे वागणे त्याच्या आतमध्ये असलेला गुण किंवा दुर्गुण याचे प्रक्षेपण असते. लोक आपल्यासोबत वाईट वागतात हे त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे, त्यामुळे त्यांचे वागणे जास्त मनाला लावून घेऊ नका. जेव्हा जवळचा व्यक्ती आपल्याला Ignore करतो, आपल्याबरोबर वाईट वागतो, तेव्हा आपल्याला वाईट वाटणे नैसर्गिक आहे. पण आयुष्यात अजूनही गोष्टी आहेत ज्यांचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला Ignore करणाऱ्या व्यक्तीबरोबर समजा तुमची गाठभेट झाली किंवा तिच्याबरोबर संवाद साधण्याची वेळ आली, तेव्हा तुमचे बोलणे कामापुरतेच ठेवा. जास्त गप्पा मारत बसू नका. ज्या विषयांवर वादविवाद होण्याची शक्यता आहे असे विषय टाळा. अशा लोकांबरोबर जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करा ज्यांना तुमची किंमत आहे, ज्यांना तुमच्या कर्तृत्वाचे कौतुक आहे. अशा मित्र आणि नातेवाईकांबरोबर टाईम स्पेंड करा ज्यामुळे तुम्हाला फक्त आनंद मिळतो. असे केल्याने तुमची मानसिकता सकारात्मक राहील, जी तुम्हाला मूव्ह ऑन करायला मदत करेल. एक गोष्ट स्वीकार करा, समोरच्याची मानसिकता आणि त्याचे वागणे आपल्या कंट्रोलमध्ये नाही, त्यामुळे तुमचा फोकस पूर्णपणे तुमच्या प्रगतीवर ठेवा. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याला Ignore करणाऱ्या व्यक्तीला Ignore करणे खूप अवघड जाते, पण त्यांची वाईट वागणूक आपण किती दिवस सहन करणार? कुठेतरी आपण थांबलेच पाहिजे, कारण काहीही झाले तरी आपल्याला आपला स्वाभिमान महत्त्वाचा आहे. Thanks for watching. Stay blessed.